आहारामध्ये रोज असलेच पाहिजेत असे पाच पदार्थ ज्याला तुम्ही डेली सुपर फूड असं म्हणू शकता. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. पहिला म्हणजे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा, बदाम, अक्रोड किंवा सुका अंजीर किंवा काळ्या मनुका यासारखे ड्रायफ्रूट्स तुम्ही रात्रभर भिजवून सकाळी उठल्यानंतर घेऊ शकता. मेक शुअर की ते रात्रभर भिजवलेले असले पाहिजेत, म्हणजे पचायला हलके जातात. दुसरं, कोणतंही एक सीझनल फळ नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मध्ये as a mid morning snack म्हणून तुम्ही हे घेऊ शकता. तिसरं, एक वाटी दही किंवा एक मोठा ग्लास ताक हे तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये असलंच पाहिजे. चौथं, प्रोटीन भरपूर असलेला एखादा पदार्थ, जसं दुपारी आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही हे विभागून घेऊ शकता, जसं डाळ, उसळ किंवा पनीर, सोयाबीन, ओट्स हे तुम्ही तुमच्या अवेलेबिलिटीप्रमाणे ठरवू शकता. आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं, एक छोटा चमचा तूप हे आपल्या बॉडीला म्हणजे शरीराच्या सांध्यांना वंगण म्हणजेच लुब्रिकेशन म्हणून काम करतं. धन्यवाद.